नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या प्लॅटफॉर्मवरती मी अरुण जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राज्यघटना आणि तिची ऐतिहासिक पार्श्वभूमी याबाबत आज आपण विचार करणार आहे. खरं तर ऐतिहासिक पार्श्वभूमीचा विचार जर केला तर येथे आपल्याला थोडंसं ऐतिहासिक संकल्पना ज्या त्या समजून घ्याव्या लागेल. कारण का, अर्थातच ब्रिटिश भारत आणि ब्रिटिशांच्या अंतर्गत असणाऱ्या भारताची प्रशासन व्यवस्था याचा संपूर्ण आढावा आपल्याला पाहायला मिळतो. मग ब्रिटिशांपूर्वी कोणी राज्य केलेलं नव्हतं का? होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या राजा महाराजांनी राज्य केलं होतं, परंतु त्यांचे स्वतंत्र काळात स्वतंत्र स्वरूपाचे कायदे होते. मात्र हे जे कायदे होते ते त्याच्या केवळ राज्यापुरते मर्यादित होते. मात्र खऱ्या अर्थाने राष्ट्रीयत्व निर्माण करण्याचं काम आणि अखंड भारताला एक सूत्र पद्धतीने जोडण्याचं काम ब्रिटिश काळात झालं. म्हणून कायद्याची असणारी एक सुसूत्रता जी आहे ती आपल्याला ऐतिहासिक दृष्टिकोनातून ब्रिटिश काळामध्ये जावं लागतं. म्हणून सुरुवातीला जर बघितलं गेलं तर कंपनी कायदा एकोणीसशे त्र्याहत्तर ते अठराशे अठ्ठावन्न या दरम्यान ब्रिटिशांनी प्रशासनाच्या सोयीसाठी वेगवेगळ्या स्वरूपाचे नवीनतम कायदे तयार करण्यात आले आणि त्या कायद्याच्या अन्वये एक अखंड भारत जो आहे तो एक सूत्रपणे जोडण्याचं काम यामध्ये आपल्याला केलेलं दिसतं. यामध्ये जर बघितलं गेलं तर <clears throat> एक जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर ला ब्रिटिश संसदेने दोन कायदे पारित केलेले होते. त्यामध्ये पहिल्या कायद्यानुसार ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीस चार टक्के व्याजदराने चौदा लाख पाऊंड रुपये कर्ज देऊन त्या ठिकाणी मंजूर केलं होतं. ईस्ट इंडिया कंपनी अर्थात ब्रिटिशांची होती. ईस्ट इंडिया हे नामकरण ठेवण्याच्या पाठीमागे मुख्य कारण काय, तर भारताचं भौगोलिक स्थान हे युरोपच्या तुलनेत पूर्वेकडे असल्या कारणामुळे त्या भागातून येणाऱ्या ज्या ज्या काही कंपन्या होत्या त्या त्या कंपन्यांचं नामकरण हे ईस्ट या शब्दाने सुरू झालेलं आपल्याला दिसतं. उदाहरणार्थ East India British, British East India म्हटलं जातं, किंवा पोर्तुगीज ईस्ट इंडिया असेल, फ्रेंच ईस्ट इंडिया असेल, डॅनिश ईस्ट इंडिया असेल, या वेगवेगळ्या स्वरूपात त्याला धारण केलेलं दिसतं. पुढे कंपनीने दरवर्षी आपला हिशोब जो आहे तो ब्रिटिश सरकारला सादर करणं हे या माध्यमातून आपल्याला निश्चित झालेलं दिसतं. त्याचबरोबर दुसऱ्या कायद्यानुसार कंपनीला नवीन घटना देण्यात आलेली आपल्याला दिसते, ज्या अंतर्गत वेगवेगळ्या स्वरूपाचे ऍक्ट तयार होते. त्यातला सर्वात पहिला act regulating act seventeen seventy three, ज्या अंतर्गत कंपनीची मालकी, समिती आणि संचालक मंडळ यांचे घटनेत बदल करण्यात आलेला आपल्याला दिसतो. रेग्युलेटिंग ऍक्ट एकोणीसशे त्र्याहत्तरचे काही महत्व आहे, ज्यामध्ये नंबर एक कंपनीच्या भारतातील कामकाजाचे नियंत्रण व नियमन करण्यासाठी, नंबर दोन कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना मान्यता देणं आणि नंबर तीन भारतातील केंद्रीय प्रशासनाचा पाया घालणं हे या पाठीमागचा मूळ उद्देश किंवा महत्व आपल्याला लक्षात घेता येतं. त्यानंतर काही वैशिष्ट्ये आहेत, ज्यामध्ये नंबर एक बंगालचा गव्हर्नर, त्यानंतर बंगालचा गव्हर्नर जनरल, त्यानंतर सबऑर्डिनेट ज्यामध्ये मुंबई गव्हर्नर आणि मद्रास गव्हर्नर. त्याबद्दलचे काही महत्वपूर्ण वैशिष्ट्य, एक सहाय्यतेसाठी चार सदस्यांचं कार्यकारी मंडळ तयार करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढे सर्वोच्च न्यायालयाने कोलकाता येथे स्थापना करण्यात आली होती.
सर्वोच्च न्यायालयाची कोलकाता येथे स्थापना, त्याचे मुख्य न्यायमूर्ती आणि इतर तीन न्यायाधीश अशा पद्धतीची व्यवस्था होती. फायनली कंपनी कर्मचाऱ्यांना खाजगी व्यापार करण्यास प्रतिबंध देखील इथे करण्यात आलेला आपल्याला दिसतं. इतर काही वैशिष्ट्यांमध्ये जर बघितलं तर संचालक मंडळाने भारतातील महसूल, नागरी, सैनिकी कामकाजाविषयी अहवाल सादर करणं प्रतिबंधात्मक केलेलं आपल्याला दिसतं किंवा बंधनकारक केलेलं दिसतं. त्यानंतर पहिला गव्हर्नर लॉर्ड वॉरन हेस्टिंग येथे होता. त्यानंतर दुसरा पहिले सर्वोच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश जर बघितलं तर सर एलिजे इम्पे हे होते. सर्वोच्च न्यायालयावरती गव्हर्नर जनरल व त्याच्या काउन्सिलचं नियंत्रण नव्हतं, स्वतंत्रपणे ते आपले निर्णय जे ते प्रदर्शित करत होते. वार्षिक पगार जर बघितला गेला तर अर्थातच त्या ठिकाणी मुख्य न्यायाधीशाचा आठ हजार पाऊंड होता, सहाय्यक न्यायाधीशाला सहा हजार रुपये पाऊंड होता, तर गव्हर्नर जनरलला पंचवीस हजार पाऊंड आणि काउन्सिलचे सभासद त्यांना दहा हजार पाऊंड इतका निश्चित झालेला आपल्याला दिसतो. दुसरा ऍक्ट आहे Pitt Pitt's India Act seventeen eighty four. या ऍक्टच्या अन्वये जर बघितलं गेलं तर गव्हर्नर जनरलच्या भारतातील प्रशासनावर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी पिट्स हा भारत कायदा तयार केलेला आपल्याला दिसतो. दुसरा, यामध्ये दुरुस्ती एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये करण्यात आलेली होती. त्यामध्ये पहिली दुरुस्तीत बघितलं गेलं तर कलकत्ता सर्वोच्च न्यायालयाने कार्यक्षेत्र ठरवण्यात आलेले दिसतं. दुसरा, गव्हर्नर जनरलचा आदेश नोंदणीकृत करणे बंद कर झाले आणि तिसरा सेटलमेंट कायदा जो तो स्थापित झालेला आपल्याला दिसतो. अर्थात त्याला सेटलमेंट ऍक्ट म्हणून पण ओळखलं जाताना दिसतं. त्यानंतर पिट्स इंडिया ऍक्टचे काही वैशिष्ट्य आहेत. त्यामध्ये एक, रेग्युलेटिंग ऍक्ट मधील दोष दूर करण्यासाठी ब्रिटिश पंतप्रधान विल्यम पिट्सने पिट्स भारत कायदा पास केलेला आपल्याला दिसतो. नंबर दोन, कंपनीच्या व्यापारी व राजकीय कार्य यात भेद केलेला आपल्याला दिसतो. नंबर तीन, संचालक मंडळ व्यापारी कारभाराचे व्यवस्थापन करताना दिसत आहे. त्यानंतर सेकंड पॉइंट, नियामक मंडळ राजकीय कारभाराचे व्यवस्थापन होत आहे. त्यानंतर दुहेरी शासन पद्धत इथे सुरू होताना दिसते. अर्थात प्रत्यक्ष त्या ठिकाणी राजा जो असणार आहे त्या ठिकाणी नामधारी स्वरूपाचा, मात्र शासन किंवा शासकीय कारभार हा त्या ठिकाणी प्रत्यक्ष ब्रिटिशांच्या अंतर्गत आला, म्हणून त्याला दुहेरी शासन व्यवस्था म्हणतात. या संपूर्ण गोष्टीला कंट्रोल करण्यासाठी एक स्वतंत्रपणे नियामक मंडळ अस्तित्वात आलेलं आपल्याला दिसतं आणि त्याला तीन भागामध्ये विभाजित केलेलं दिसतं. जसं ब्रिटिशांच्या ताब्यातील व्यापार हा सुशी सुस्थितीत आणणं, लष्करी शासन विषयक कायदे तयार करणं, त्यानंतर महसूल विषयक कामकाजाचे पर्यवेक्षण व निर्देशन करणं हे या नियामक मंडळाचे कार्यक्षेत्र देखील पाहायला मिळतं. अंतिमतः जर बघितलं तर मुंबई मद्रास प्रेसिडेन्सीचा कारभार जो आहे तो गव्हर्नर जनरलने आपल्या हातात घेतलेला दिसतो. अर्थात ते उप गव्हर्नर जनरल म्हणून त्या ठिकाणी काम करताना दिसतात. पुढे Pitt's India Act seventeen eighty four, governor general त्या ठिकाणी नियंत्रण मंडळ किंवा गव्हर्नर जनरल जो आहे त्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी एक नियामक मंडळ अस्तित्वात आलं, ज्या नियामक मंडळामध्ये एक संचालक, एक सचिव, चार सदस्य आणि मुलकी लष्करी आर्थिक विषयाबाबत सर्व व्यवहार निर्णय या मंडळाच्या सहमतीनेच व्हावे. अर्थात इथे सर्वोच्च स्थान जर पाहिलं तर या मंडळाकडे निश्चित झालेले दिसतं. पुढे याचे काही महत्व आहे. या महत्वांमध्ये कंपनीच्या व्यवहारावर व प्रशासनावर ब्रिटिश सरकारचे सर्वोच्च नियंत्रण आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर भारतातील कंपनीचे क्षेत्र ब्रिटिशांच्या ताब्यातील क्षेत्र मानले गेले आणि या कायद्याने कंपनी व भारत प्रशासनाचा एकोणीसशे अठ्ठावन्न सॉरी अठराशे अठ्ठावन्नचा पर्यंत चाललेले मूलभूत आधार जे ते निश्चित केलेले आपल्याला दिसतात. पुढे जाऊन जर बघितलं तर महत्वपूर्ण येतो तो म्हणजे चार्टर ऍक्ट. चार्टर ऍक्ट मध्ये जर पाहिलं तर या कायद्यानुसार पुन्हा वीस वर्षांकरता कंपनीला सनद जी ती वाढवून दिलेली दिसते. यानंतर पुढे इंग्रजांना भारतात जमीन खरेदी करण्याचा अधिकार देण्यात आला. त्या अंतर्गत पुढे मुंबई मद्रासचे गव्हर्नर यापुढे गव्हर्नर जनरलच्या आदेशाप्रमाणे काम करतील. अर्थात त्या आधारावरती त्या ठिकाणी आपली संपूर्ण व्यवस्था जी ती प्रशासित करताना दिसते. पुढे फर्स्ट लॉ कमिशन जे तो अस्तित्वात आलेला दिसतो, ज्या माध्यमातून कायदेशीर व्यवस्था जी ते कार्यान्वित झालेली दिसते. त्यानंतर पुढे चीन व भारताशी चहाचा व्यापार करण्याची कंपनीची मक्तेदारी बंद करण्यात आलेली आपल्याला दिसते. त्यानंतर चार्टर ऍक्ट अठराशे तेहतीस आहे, ज्याचे काही महत्वपूर्ण वैशिष्ट्ये आहे. त्यामध्ये नंबर एक, बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा आता गव्हर्नर जनरल म्हणून मानण्यात आलं किंवा मान्यता दिली. मुंबई व मद्रासच्या गव्हर्नरचे कायदे करण्याचे अधिकार जे ते काढून घेण्यात आले, जे पूर्णपणे भारताच्या गव्हर्नर जनरलच्या अधीन आलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर पूर्वीच्या कायद्यानुसार बनवण्यात आलेल्या कायद्यांना नियम म्हणण्यात आलेलं आपल्याला दिसतं आणि या कायद्यानुसार केलेल्या कायद्यांना कायदे म्हणण्यात आलेलं आपल्याला दिसतं. अर्थात चार्टर ऍक्टने एक कायदेशीर स्वरूप जे हे इथे प्राप्त करून दिलेले दिसतं. इथे फक्त प्रशासकीय संस्था म्हणून एक प्रकारचं कार्य सुनिश्चित झालेलं दिसतं. व्यापारी संस्था म्हणून कार्य जे हे आता या ठिकाणी संपुष्टात आलेलं आपल्याला दिसतं आणि प्रशासन अर्थात व्यापार आणि प्रशासन यांचा संयुक्तिक संमिश्रण जे ते इथे आपल्याला या कायद्याच्या अंतर्गत झालेले दिसतं. त्यानंतर काही इतर वैशिष्ट्य आपल्याला लक्षात घेता येईल. त्यामध्ये एक, नागरी सेवकांच्या निवडीसाठी मुक्त स्पर्धात्मक पद्धती आणण्याचा प्रयत्न संचालक मंडळाने केला. मात्र संचालक मंडळाने संचालक मंडळाच्या विरोधामुळे जर बघितलं गेलं तर ही तरतूद रद्द करण्यात आलेली दिसते. कायद्याने प्रयत्न केला, संचालक मंडळाने विरोध केला. पुढे पूर्ण ब्रिटिश भारतासाठी कायदे करण्याचा अधिकार केवळ भारताच्या गव्हर्नर जनरल यांना देण्यात आलेले दिसतं. म्हणजे इथे सर्वोच्च स्थान जर पाहिलं तर गव्हर्नर जनरल यांच्या अधीन झालेलं निश्चित दिसतं. पुढे गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलमध्ये एका कायद्याचा सभासद घेण्यात आला आणि त्यासाठी लॉर्ड मॅकोलेची निवड करण्यात आलेली आपल्याला दिसते. गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलची सभासद संख्या तीन ऐवजी आता चार निश्चित करण्यात आलेली दिसते. काही महत्वाचे मुद्दे आहेत, ज्यामध्ये एक, लॉर्ड विल्यम बेंटिंक हा पहिला गव्हर्नर जनरल हा भारताचा म्हणला या कायद्यान्वये. दुसरा, हा कायदा म्हणजे ब्रिटिश भारतातील केंद्रीकरणाचा <clears throat> अंतिम टप्पा मानला जातो. पुढे गव्हर्नर जनरलद्वारे पूर्णतः नागरी आणि सैनिकी कामकाजाविषयीचे नियंत्रण करण्यात आलेले दिसतात. पुढे भारतातील कंपनीचे क्षेत्र हे राजाचे वारसदाराचे व उत्तराधिकाऱ्याचे विश्वस्त या नात्याने कंपनी धारण करताना आपल्याला दिसते. त्यानंतर वायव्य प्रांत नव्याने तयार केला गेला, तेथे सर चार्ल्स मेटकॅफ यांची प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आलेली आपल्याला दिसते. आणि व्यापारी व ख्रिस्ती धर्मोपदेशक जे होते त्यांना परवाना न घेता भारतात येण्याची अनुमती देण्यात आली, जेणेकरून धर्म प्रसार जो आहे तो व्यवस्थितरित्या करता यावा, हा त्या पाठीमागचा मूळ उद्देश आपल्याला पाहायला मिळतो. पुढे चार्टर ऍक्ट अठराशे त्रेपन्न, ज्या कायद्याच्या अन्वये त्या ठिकाणी ब्रिटिश संसद ही केव्हा ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणून सर्व कारभार आपल्या हाती घेऊ शकते. अर्थात ती वेळ येऊन ठेपली पण होती, जिथे अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला आणि त्या अंतर्गत त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीची ती सपशेल त्या ठिकाणी फेल ठरली. या कारणास्तव संपूर्ण सत्ता जी ती आता ब्रिटिश गव्हर्नरकडे जाण्याचे मार्ग जे ते मोकळे झालेले आपल्याला दिसणार होते. हे या ऍक्टच्या माध्यमातून निश्चित झालेले दिसतं. नियंत्रक मंडळास नव प्रांत निर्मितीचे अधिकार मिळाले होते. त्या संबंधित पुढे बोर्ड ऑफ कंट्रोलच्या अध्यक्षास इंग्लंडच्या मंत्र्याचा दर्जा देण्यात आला होता. बंगालसाठी एक वेगळा गव्हर्नर तयार केला आणि भारतीय क्षेत्र कंपनीकडे ठेवण्याची अनुमती निश्चित करण्यासाठी कालमर्यादा जी ती त्या ठिकाणी दिलेली नव्हती, ती भविष्यात आता योजना जी ती ब्रिटिश गव्हर्नरची आपल्याला पाहायला मिळत होती. गव्हर्नर जनरलचे स्वतंत्र लेजिस्लेटिव्ह काउन्सिल किंवा विधानमंडळ स्थापन करण्यात आले. त्यानंतर नागरी सेवेमध्ये भरतीसाठी व निवडीसाठी खुली किंवा मुक्त स्पर्धा जी ती सुरू करण्यात आलेली आपल्याला दिसते. अठराशे चोपन्न मध्ये मॅकले समितीने भारतीय नागरी सेवा संबंधित समिती स्थापन करण्यात आली आणि तिने काही निर्देशनात्मक तरतुदी ज्या त्या स्पष्ट केलेल्या आपल्याला दिसतात. जसं की बोर्ड ऑफ डायरेक्टरची सदस्य संख्या चोवीस वरून आता अठरा करण्यात आलेली आपल्याला दिसते. पुढे या अठरा पैकी सहा सदस्य निवडण्याचा अधिकार ब्रिटनच्या राजाला देण्यात आला किंवा ठेवण्यात आलेला आपल्याला दिसतो. पुढे चार्टर ऍक्टचे काही <clears throat> वैशिष्ट्य आहे. त्यामध्ये एक स्वतंत्र कायदे मंडळ, ज्या कायदे मंडळामध्ये मिनी पार्लमेंट्स म्हणून त्याची ओळख आपल्याला पाहायला मिळते. केंद्रीय विधानमंडळ दुसरं स्थापन झालेले दिसतं, ज्या अंतर्गत सहा लेजिस्लेटिव्ह सदस्य निवडले गेले. फर्स्ट टाइम स्थानिक प्रतिनिधी त्यामध्ये टाकला गेला. दोन सदस्य ब्रिटिशद्वारे अस्तित्वात आले आणि चार सदस्य स्थानिक सरकारद्वारे नियुक्त करण्यात आलेले आपल्याला दिसतात, ज्यामध्ये या ठिकाणी बंगाल, आग्रा, बॉम्बे किंवा मुंबई आणि मद्रास या प्रांतांचा समावेश होता. इंग्लंडचे प्रधानमंत्री त्यावेळेस लॉर्ड डर्बी होते आणि गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी त्या पदावरती नियुक्त झालेले आपल्याला दिसत होते.
पुढे भारत सरकार कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न, मी जसं मगाशी म्हटलं अठराशे सत्तावन्न उठावामध्ये ईस्ट इंडिया कंपनी सपशेल फेल ठरली आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण व्यवस्था आता ब्रिटिश पार्लमेंटकडे भारत सरकार कायदा एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अन्वये आलेले आपल्याला दिसते. ब्रिटिश पंतप्रधान पामस्टन यांनी राणी व्हिक्टोरिया यांच्या संमतीने भारताचे शासन ब्रिटिश संसदेच्या हाती घेण्याचे विधेयक मांडले, परंतु ते पास झाले नाही. मंत्रिमंडळ गडगडले होते त्यावेळेस. नंतर पुढे लॉर्ड स्टॅनले नवे विधेयक संसदेत मांडले आणि त्यावर राणीने दोन ऑक्टोबर अठराशे अठ्ठावन्न रोजी सही केल्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर झालेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर त्याचे काही महत्वपूर्ण वैशिष्ट्ये आहेत, ज्यामध्ये एक ईस्ट इंडिया कंपनी बरखास्त झाली आणि कंपनीची सत्ता संपुष्टात येऊन संपूर्ण सत्ता ब्रिटिश साम्राज्याच्या अधीन झालेली आपल्याला दिसते. कोर्ट ऑफ डायरेक्टर आणि बोर्ड ऑफ कंट्रोल बरखास्त झालेलं आपल्याला दिसतं. वादग्रस्त तर वास्तव गव्हर्नर जे होते ते आता पुढे जनरल ऑफ इंडिया या पदास व्हाईसरॉय हे पद म्हणून त्या ठिकाणी संबोधले गेले. गव्हर्नर जनरल हे पद बाजूला गेले आणि आता व्हाईसरॉय अस्तित्वात आले. भारत मंत्री हे पद निर्माण करण्यात आले. भारत मंत्री हे ब्रिटिश संसद व मंत्रिमंडळाचे सदस्य म्हणून काम करू लागले आता. आणि एक प्रकारे पुढे भारत सरकार कायदा जो या कायद्याच्या माध्यमातून काही रचनात्मक वैशिष्ट्यांमध्ये भारत मंत्र्याला भारताच्या शासनाचे नियंत्रण व निरीक्षक अधिकार त्या ठिकाणी प्रदान करण्यात आले. भारत मंत्री ब्रिटिश संसदेला जबाबदार त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतो. पुढे याच्याच मदतीसाठी पंधरा सदस्यांचे मंडळ नेमून नेमण्यात आले, ज्यामध्ये सात कंपनीचे संचालक मंडळ होते आणि आठ ब्रिटिश सम्राट त्यामध्ये निश्चित झालेले दिसत होते. त्यानंतर प्रांतीय प्रशासनासाठी प्रांतीय गव्हर्नराची नेमणूक करण्यात आली. त्यानंतर पुढे काही महत्वपूर्ण मुद्दे आहेत, ज्या मुद्द्यांमध्ये या कायद्यास अठराशे अठ्ठावन्नचा भारताच्या सुशासन कायदा म्हणूनही मान्यता देण्यात आलेली दिसते. पुढे पहिले त्या ठिकाणी व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग बनले आणि भारत मंत्री लॉर्ड स्टॅनले बनलेले आपल्याला दिसतात. भारत मंत्री व इंडियन काउन्सिलच्या म्हणजे अर्थात गृह सरकारच्या सदस्याचे पगार भारतीय तिजोरीतून पुढे देऊ देण्याची सुरुवात जी ती करण्यात आली किंवा दिले जात होते. पुढे या कायद्यानुसार ईस्ट इंडिया कंपनी भारतातील सत्ता संपुष्टात आणून ब्रिटनच्या संसदेने राज्यकारभार व त्याचे उत्तरदायित्व जे ते स्वीकृत केलं आणि ब्रिटिश पार्लमेंट खऱ्या अर्थाने भारताची पार्लमेंट म्हणून त्या ठिकाणी कार्य करू लागली. आता काउन्सिल कायदे अर्थात ब्रिटिश पार्लमेंटचे काही महत्वपूर्ण कायदे. इथून पुढे जर बघितलं तर भारत परिषद कायदा अठराशे एकसष्ट त्याचे काही प्रमुख मुद्दे आहेत, ज्यामध्ये लॉर्ड कॅनिंगने तीन भारतीय कायदेमंडळ परिषद परिषद घेतले. त्यामध्ये एक पटियालाचे महाराज होते, दोन बनारसचे राजा आणि तीन सर दिनकर राय होते. त्यानंतर पोर्टफोलिओ पद्धतीला महत्व प्राप्त झालेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर प्रांतीय कायदे मंडळाची स्थापना करण्यात आली, ज्यामध्ये बंगाल प्रांत अठराशे बासष्ट मध्ये, वायव्य प्रांत अठराशे सहासष्ट मध्ये आणि पंजाब प्रांताचा अठराशे सत्त्याण्णव मध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यानंतर वैधानिक विकेंद्रीकरणाची तत्व अंमलात आणली. त्यानंतर पुढे विधानमंडळात भारतीयांचा प्रथमच समावेश करण्यात आला. त्यानंतर पुढे प्रांतांना स्वतःसाठी कायदा करण्याचा व त्यात बदल करण्याचा अधिकार प्रथमतः दिलेला आपल्याला दिसतो. व्हाईसरॉयला आणीबाणीत कायदे मंडळाच्या परवानगीशिवाय अध्यादेश काढण्याचा अधिकार दिला आणि केंद्रीय कायदे मंडळातील कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त बारा सदस्यांना नियुक्त करण्याची व्यवस्था यामध्ये करण्यात आलेली आपल्याला दिसते. यानंतर पुढे भारत परिषद कायदा अठराशे ब्याण्णव तयार करण्यात आला, ज्या कायद्याच्या अन्वये लॉर्ड डफरीनच्या शिफारसीनुसार सन अठराशे ब्याण्णव मध्ये भारत मंत्री लॉर्ड क्रॉस यांनी हे विधेयक मांडलं होतं. लॉर्ड लान्सडाऊन यांनी या कायद्याची अंमलबजावणी यामध्ये केलेली आपल्याला दिसते. केंद्रीय व प्रांतीय विधानमंडळाची वाढ व विस्तार या कायद्याच्या माध्यमातून केली. पुढे केंद्रीय विधानमंडळाच्या सदस्य संख्येमध्ये पण आता परत वाढ करण्यात आली, जी वाढ आता या ठिकाणी कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त सोळा, यापूर्वी ती सहाच होती, तर आता वाढीव स्वरूप जे ते इथे प्राप्त झालेलं आपल्याला दिसतं. वार्षिक अंदाजपत्रकावर ते चर्चा करण्याचा अधिकार जो आहे तो दिला होता भारतीय सदस्यांना, मात्र मतदानाचा अधिकार नव्हता. प्रांतीय विधानमंडळाच्या सदस्य संख्येत देखील काही प्रमाणात वाढ जी ती वाढ यामध्ये सुनिश्चित केलेली दिसते. सार्वजनिक बाबींमध्ये सरकारला प्रश्न उपप्रश्न विचारण्याचा अधिकार दिला, मात्र प्रश्नाचे उत्तर देणे किंवा फेटाळणे हे संपूर्णतः ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या अंतर्गत ठेवण्यात आले होते. या कायद्याने एक प्रकारे विधानमंडळाच्या सदस्यांच्या निर्वाचनात त्या ठिकाणी मान्यता जी ती मान्यता दिलेली आपल्याला दिसते. पुढे भारत परिषद कायदा एकोणीसशे नऊ अर्थात त्याला मोर्ले मिंटो सुधारणा कायदा म्हणून पण ओळखलं जाताना दिसतं. या कायद्यातील काही महत्वपूर्ण तरतुदी एकोणीसशे सहा मध्ये सर अरुंडेल यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी मंडळाच्या चार सदस्यांची समिती तयार केली, जिचा मुख्य उद्देश होता भारतीय राजकीय आणि शासकीय सुधारणा करणं. त्यामध्ये पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर केंद्रीय व प्रांतीय विधानमंडळाचा विस्तार करणं आणि अंतिमतः निर्वाचन तत्वावरती अंशतः मान्यता सुनिश्चित केलेली आपल्याला दिसते. मग अशा कायद्याचे काही महत्वपूर्ण वैशिष्ट्य, त्या वैशिष्ट्यांमध्ये केंद्रीय विधानमंडळातील सदस्यांच्या संख्येत वाढ करणं, दुसरं मुंबई व मद्रास यांच्या कार्यकारी मंडळाच्या सदस्य संख्या चार पर्यंत वाढवण्याचा अधिकार भारत मंत्र्याला दिला. व्हाईसरॉय व गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळात भारतीयांना घेण्यात आलं. जातीय स्वातंत्र्य मतदारसंघ जे ते अर्थात या ठिकाणी तयार केले, अर्थात त्याला जातीय निवाडा कायदा म्हणून पण ओळखलं जातं, ज्या अंतर्गत मुस्लिम लोक हे केवळ मुस्लिम लोकांनाच मतदान करेल आणि लॉर्ड मिंटोने याची अंमलबजावणी देखील आपल्याला या ठिकाणी केली. अर्थात मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ अस्तित्वात आलेला आपल्याला इथे दिसतो. आणि आर्थिक बाबीतही त्या ठिकाणी अधिकार वाढवण्यात आले, जिथे बजेट मांडण्यास, कर व अनुदानात बदल सुचवण्याचे अधिकार देण्यात आले. त्याचबरोबर चर्चा करण्याचा अधिकार, परंतु मतदानाचा अधिकार इथे दिला नाही. आणि अंतिमतः जर बघितलं प्रश्न व पर्वणी प्रश्न विचारण्याची संधी या ठिकाणी प्राप्त करून देण्याचे काम आपल्याला झालेले दिसतं. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर भारत परिषद कायदा किंवा भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ चे काही वैशिष्ट्य आहेत. त्यामध्ये नंबर एक, लॉर्ड मोर्ले हा भारत मंत्री होता, तर मिंटो हा व्हाईसरॉय त्या ठिकाणी होता. सत्येंद्रनाथ सिंह हे पहिले भारतीय व्हाईसरॉय काउन्सिलचे सदस्य बनले. त्यानंतर प्रांतीय विधानमंडळातील सदस्य संख्येतही वाढ करण्यात आली. पुढे जर बघितलं तर मद्रास <clears throat> प्रांतामध्ये सत्तेचाळीस, वायव्य प्रांतात सत्तेचाळीस, ब्रह्मदेशात सोळा, पंजाबमध्ये सोळा आणि बंगालमध्ये बावन्न सदस्य निश्चित झाले. सर्व सदस्य सरकारकडून नियुक्त करण्यात आलेले होते. त्यामध्ये पुढे या कायद्यात निर्वाचन पद्धतीचा स्वीकार करण्यात आला. यामुळे निर्वाचन तत्वाच्या नेत्यांची मागणी या कायद्याने पूर्ण केलेली आपल्याला दिसते. पुढे निर्वाचित सदस्यत्व यांचे वर्गीकरण देखील करण्यात आलं, ज्या वर्गीकरणाची विभागणी तीन भागात केली. सामान्य मतदारसंघ, विभिन्न प्रांतीय कायदेमंडळातील गैर सरकारी प्रतिनिधी यामध्ये निवडले जातात. वर्गीय मतदारसंघ, जिथे विशिष्ट वर्गाचे प्रतिनिधित्व करणारे सदस्य निवडले जातात, उदाहरणार्थ जमीनदार. आणि विशेष मतदारसंघ, विभिन्न प्रांतातील व्यापारी मंडळाचे प्रतिनिधी यामध्ये निवडले जाताना आपल्याला दिसतात. पुढे भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस अर्थात मॅटफोर्ड सुधारणा कायदा म्हणूनही त्याला ओळखलं जाताना आपल्याला दिसतं. एकोणीसशे सतरा मध्ये भारत मंत्री मॉन्टेग्यू यांनी ऑगस्टची घोषणा केली आणि भारताला स्वयंशासनाचे अधिकार देणार अशा पद्धतीचा निश्चित केलेलं आपल्याला दिसतं. अर्थात मवाळ ही घोषणा म्हणजेच त्या ठिकाणी मॅग्ना कार्टा ऑफ इंडिया असंही मानलं जाताना आपल्याला दिसतं. यामध्ये लोकसेवा आयोगाची स्थापना करण्याची तरतूद होती. बजेट, त्यामध्ये केंद्र बजेट पासून प्रांतीय बजेट वेगळे केले दिसतात. हाय कमिशन ऑफ इंडिया तयार झालेले दिसतं, ज्याचे विभागणी करताना त्या ठिकाणी इंग्लंडमध्ये भारत सरकारची कामे करण्यासाठी हाय कमिशनरचे पद तयार करण्यात आले आणि भारत सचिव यांच्या अधिकारात घट केली, जिथे मंत्र्यांकडे हस्तांतरित विषयाचे हस्तक्षेप नाही. दुसरं, ब्रिटिश साम्राज्याचे रक्षण केले आणि तीन, फक्त प्रांत आणि केंद्रीय सूचीतील विषयावरती नियंत्रण ठेवण्यात आलेलं आपल्याला यामध्ये दिसतं. पुढे काही वैशिष्ट्य आहेत, त्यामध्ये प्रांतीय विषयक विभागणी आपल्याला पाहायला मिळते, जिथे राखीव स्वरूप आहे. राखीव स्वरूपामध्ये गव्हर्नर जनरल सरकारी मंत्र्यांकडून कामकाज पाहत असेल. दुसरं, विधानमंडळ परिषदेस जबाबदार नाही आणि तीन, हे मंत्री गव्हर्नर जनरलला जबाबदार होते. सोपी स्वरूपामध्ये जर बघितलं गेलं तर इथे कारभार जो आहे तो लोकप्रतिनिधींकडे सोपवण्यात आला आणि हे लोकप्रतिनिधी विधानमंडळात जबाबदार होते.
पुढे अशा पद्धतीला द्विदल शासन पद्धती देखील म्हटलं जातं, जिथे खाते वाटप केलेले आपल्याला दिसते, जिथे केंद्र, लष्कर, परराष्ट्र, चलन, खाते, त्यानंतर प्रांत, आरोग्य, शिक्षण आणि स्थानिक स्वराज्य यांची विभागणी केलेली आपल्याला दिसते. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं तर काही इतरही महत्वपूर्ण वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात, जिथे कायदे मंडळ, जे द्विगृही कायदे मंडळ आहे, ज्यामध्ये कनिष्ठ सभागृह ज्यातील सदस्य एकशे पंचेचाळीस आणि वरिष्ठ सभागृह ज्यातील सदस्य साठ होते. स्वतंत्र मतदारसंघ होते, ज्या मतदारसंघांना विभागणी करत असताना शीख पहिला, इंडियन ख्रिश्चन दोन, तीन जमीनदार व व्यापारी, चार अँग्लो इंडियन, पाच युरोपियन, सहा मद्रासमधील ब्राह्मणोत्तर या पद्धतीचे सदस्यत्व आपल्याला इथे पाहायला मिळतं. महत्वाच्या मुद्द्यांमध्ये याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा म्हटलं जातं, कारण येथे भारत मंत्री मॉन्टेग्यू होते आणि व्हॉइसरॉय त्यावेळेस त्या ठिकाणी चेम्सफोर्ड आपल्याला पाहायला मिळत होते. जबाबदार शासन पद्धतीचा इथे समावेश झाला. विधानसभेचा कार्यकाळ तीन वर्ष निश्चित झाला. पहिले high commissioner sir William Mayer आणि हा कार्यकाळ वाढवण्यासाठी किंवा बरखास्तीचा अधिकार पूर्णतः गव्हर्नर जनरलकडे आपल्याला सुनिश्चित केलेला दिसतो. पुढे एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा अस्तित्वात आला. याबाबत काही मते आहेत, ज्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक प्रबळ ब्रेक्स असलेला मात्र इंजिन नसलेलं एक मशीन आहे आणि एम ए जिना म्हणतात, हा कायदा पूर्णपणे कुजलेला, मुळात वाईट, अजिबात मान्य होण्यासारखा नाही, अशा पद्धतीचे मत जे ते या कायद्याबाबत मांडले होते. त्यामध्ये काही तरतुदी आपल्याला पाहायला मिळतात, जसं कायदे मंडळ, सहाही कायदे मंडळ स्थापन करण्यात आले. दहा टक्के लोकांना मतदानाचा अधिकार होता आणि स्वतंत्र मतदारसंघ होते. यामध्ये सहा कायदे मंडळामध्ये बघितलं गेलं तर बंगाल, त्यानंतर बॉम्बे, त्यानंतर मद्रास, आसाम, बिहार आणि केंद्रीय प्रांत असे हे सहा विभाजन झालेले आपल्याला दिसतात. स्वतंत्र मतदारसंघाचा विचार केला तर अनुसूचित जाती, कामगार आणि महिला असे तीन विभाजन त्यामध्ये पाहायला मिळतात. पुढे याची रचना जर बघितली तर दहा शेड्यूलमध्ये जो भारत सरकार कायद्याअंतर्गत राज्यघटना किंवा घटना तयार केली त्या रचनेमध्ये दहा शेड्यूल आणि तीनशे एकवीस सेक्शन अर्थात कलमे तयार केली. त्यामध्ये काउन्सिल ऑफ इंडिया ऍक्ट जो आहे तो रद्द करण्यात आला. तरतुदींमध्ये आरबीआय ची स्थापना होते, संघ लोकसेवा आयोगाची स्थापना, त्यानंतर प्रांत लोकसेवा आयोगाची स्थापना, फेडरल रेल्वे अथॉरिटी तयार केली, संघ न्यायालय तयार करण्यात आलं आणि ॲडव्होकेट जनरल हे देखील एक महत्वपूर्ण पद या अंतर्गत तयार करण्यात आलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर प्रशासन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चेंजेस आहेत. या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसेसमध्ये पहिलं ऑल इंडिया फेडरेशन प्रांत व राज्य संस्थांनी स्थापन झाली. त्यानंतर द्विदल शासन पद्धती जी ती रद्द करून प्रांतीय स्वायत्तता स्पष्ट करण्यात आली. त्यानंतर सत्तेचे विभाजनासाठी तीन यादी केले, त्यामध्ये संघ सूची, त्यानंतर प्रांतिक सूची आणि समवर्त सूची असे विभाजन झाले. शेष अधिकार जे हे गव्हर्नर जनरलकडेच निश्चित करण्यात आलेले आपल्याला दिसतात. केंद्र आणि प्रांतीय स्तरावर स्वतंत्र प्रतिनिधित्व सुनिश्चित केलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर केंद्र आणि प्रांत यांच्यात वैधानिक अधिकारांची ही विभागणी ही विभागणी आपल्याला पाहायला मिळते.
आणि अंतिमतः सापेक्ष स्वायत्तेची जी तरतुदी इथे केलेली आपल्याला दिसते. पुढे भारत सरकार कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस अर्थात स्वतंत्र भारताचा कायदा हे त्या ठिकाणी निश्चित झालेला दिसतो, ज्यामध्ये ॲटली यांनी आपलं मत स्पष्ट करताना म्हटलं ही एक लांब साखळीची शेवटची कडी आहे आणि ब्रिटिश संसद म्हणतंय भारतासाठी संमत केलेल्या सर्व विधेयकांमध्ये महान व उत्तम असे हे एक प्रकारचे विधेयक आपल्याला पाहता येईल, ज्या अंतर्गत त्या ठिकाणी काँग्रेस आणि मुस्लिम लीग या पक्षांनी माउंट बॅटन योजना मान्य केल्यानंतर चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ॲटली सरकारने हे विधेयक संसदेत मांडलेलं आपल्याला दिसतं. अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी याचं कायद्यात रूपांतर झालं. भारतीय स्वतंत्र कायदा म्हणून एकोणीसशे सत्तेचाळीसला त्याला दिमाखात मिरवण्यात आलेलं आपल्याला दिसतं आणि भारताच्या विभाजनाची तरतूद भारत व पाकिस्तान या ठिकाणी ही दोन राष्ट्र निर्माण होतील या अंतर्गत निश्चित झालेलं आपल्याला दिसतं. ब्रिटिशचे एम्पायर ऑफ इंडिया हे पद आता इथे रद्द होणार होते आणि अंतिमतः भारत सचिवाचे पद आणि व्हॉइसरॉय हे देखील पद इथे रद्द होऊन एक स्वतंत्र भारताची अस्मिता जी ती केंद्रीकृत होताना आपल्याला या ठिकाणी दिसत होती, ज्यामध्ये दोन स्वतंत्र राष्ट्रांसाठी दोन स्वतंत्र असे संघटन किंवा परिषदा मान्य केल्या. घटना तयार होऊन तिची अंमलबजावणी होईपर्यंत कारभार हा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वये त्या ठिकाणी चालवला जाताना सुनिश्चित करण्यात आलं. भारत व पाकिस्तान या देशातील गव्हर्नर जनरलची निवड त्या देशातील मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच करावी हे देखील सुनिश्चित करण्यात आलं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर गव्हर्नर जनरलचे सर्व अधिकार जे ते संपुष्टात येतील हे निश्चित करण्यात आलं आणि भारत एक सार्वभौम स्वतंत्र असं राष्ट्र की जे राष्ट्र स्वतःचे निर्णय स्वतःच्या मर्जीप्रमाणे स्वतःच्या पार्लमेंटच्या माध्यमातून घेऊ शकत हे देखील या माध्यमातून निश्चित झालेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर पुढे दोन्ही देशांनी ब्रिटिश राष्ट्रकुलात यायचे की नाही याचं त्यांनी स्वतंत्ररित्या निर्णय घेण्याचं ठरवण्यात आलं. भारत सचिव पदाचे कार्य राष्ट्रमंडळ कामकाज सचिवाकडे सोपवण्यात आलेलं आपल्याला दिसतात. देशी संस्थानाशी केलेले सर्व करार या कायद्याने संपुष्टात येणार होते आणि देशी संस्थानांनी भारतात किंवा पाकिस्तानात सामील व्हायचं की स्वतंत्र राहायचं हा सर्वतोपरी निर्णय हा त्यांच्यावरती सोपवण्यात आलेला आपल्याला दिसतो. या अंतर्गत जर बघितलं गेलं तर संपूर्णपणे स्वतंत्र भारताची एक मुहूर्तमेढ या असणाऱ्या कायद्याच्या माध्यमातून निश्चित झाले आणि त्यानुसार स्वतंत्र भारत तयार झालेला आपल्याला दिसतं. तुर्तास या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.